सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला आलेला महापूर आज सलग आठव्या दिवशीही कायम असून नदीनं रौद्ररूप धारण केलंय. मोहोळ तालुक्यातील हजारो हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेली आहेत. अनेक वस्त्यांना पाण्याचा वेढा बसला आहे. सीना नदीवरील बोपले, अनगर, मलिकपेठ आणि आष्टे हे सर्व बंधारे पाण्याखाली गेले असून या बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. भोगावती नदीलाही महापूर आला आहे. नदीकाठच्या अनेक गावांना पाण्याचा वेढा बसलाय. काही रस्त्यांवरील जनावरे पाण्यात अडकली आहेत. डिकसळ येथील बंधाऱ्यावरून तसेच नरखेड जवळील सटवाई ओढ्यावरून पाणी जात असल्यानं नरखेड वडाळा महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. वाळूज बसस्थानक परिसरात पाणी शिरलंय. मोहोळ वैराग रस्त्यावरील नरखेड जवळील पेट्रोल पंपाजवळील ओढ्यावरून पाणी जात असल्यानं मोहोळ वैराग, मोहोळ बार्शी आणि माढा वैराग मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. महापुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. Sahyadricha Rakhandar बापू घोळके, मोहोळ.